गाईज नमस्कार, तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि गाईज आज पण जबरदस्त उठवलं आहे मला आईने. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं आमचे जे घर आहे तिकडे तिकडे गेलेलो मी, थोडा पाणी काही लीक होत होता. तर आज पण तिकडून फोन आला होता, तर पाणी लीक होते. तर आई बोलते चला आता मला घेऊन बघायला. आता आईला चाललो आहे घेऊन. तर आंघोळ बिंघोळ केली नाही मी अजून, जस्ट उठून ब्रश वगैरे करून अर्धाच फ्रेश झालेलो आहे. तर आता आल्यावरती आंघोळ करायची आहे. तर चला पहिले जाऊन बघू तिकडं कसं काय आहे, काय झालं आहे काय नाही. आणि जो आमचं काम जिकडं त्यांनी केलेला तो मिस्त्री काय अजून बिझी आहे दुसऱ्या कामामध्ये, म्हणून काय तो येत नाही आहे. तर तो एक दोन दिवसांनी येणार आहे. तर पहिलं आता आम्ही जाऊन बघतो, बघूया चला काहीतरी तात्पुरता सॉल्युशन करूया, नंतर मग बाकीचं एक दोन दिवसांनी काम करायचंच आहे तिकडे. तर आता आल्यावरती आंघोळ करायची, बाकीचं सगळं काम आल्यावर पहिलं तिकडे जायला लागेल. चला आणि बघूया त्याच्यानंतर मग आजचा जो काय रुटीन असेल तो. तर राहा कंटिन्यू ब्लॉगमध्ये आज.
इथं असं इथं काम चालू आहे ना.
आई ना मी निघालोय गाईज. हे बघा पिशवी घेतली ना, कसा हाफ चड्डीवर चाललोय बिगारीसारखा. कामावर जातात ना बिगारी लोक तसं. उबेर बुक केली होती, तर उबेर आलेली आहे. तर चलो अभि.
मग एवढंच जरा खड्डा आहे.
गाईज बघा आलोय आणि काम पण आपलं जे करायचं होतं ते झालेलं आहे. नशीब फटकन झालं सगळं. आणि ही बघा, ही आहे ऋत्वी, माझ्या मित्राची मुलगी आहे. बघा क्यूट किती आहे. कामगार निघाले आता, बिगारी कामगार बघा तसा चालू आहे पिशवी बिशवी घेऊन. <laughs> झालंय काम तात्पुरता जो करून घेतलाय. डायरेक्ट आता त्याला प्रॉपर एकदम बनवायचा तो मिस्त्रीचा आता काम संपल्यावरती आता चाललोय घरी. आंघोळ बिंघोळ केली नाही, काहीच खाल्लं नाही सकाळपासून. काहीच बघा आता घरी जायला निघालोय आणि संदेश पण आम्हाला भेटलाय, क्लास सुटलेला त्याची, तर त्याला पण घेऊन चाललोय घरी आता आम्ही. गाईज आल्या आल्या ना हातपाय वगैरे धुतले, कारण जाम भूक लागलेली आणि बसलो जेवायला, आंघोळ नाही केली अजून. बघा एकदम भारी व्हेज जेवण आजचा सोमवारचा. जेवून जरा वेळ असंच लोळत होतो, अंग टाकलेला. आता वाजलेत पावणे चार, तर आता पहिले आंघोळ करून घेऊया, पारोसा नको राहायला. आंघोळ करून थोडा वेळ बसू घरातच, देवाबत्ती वगैरे करून मग आज नंतर बाहेर जाऊया. तोपर्यंत इथल्या इथंच फिरू, कारण परत आत्ता गेलो परत यायला लागेल थोड्या वेळाने. तर बघू कसा काय आहे रुटीन. अजून काही ब्लॉग काही एवढं शूट केलाच नाही, एक दोन मिनटाचा शूट केला सकाळपासून ब्लॉग. तर चला पहिले आंघोळ करतो, मग फ्रेश बिश होतो. आणि वातावरण पण चांगलं आहे आज, कडक कडक ऊन एकदम भारीवाला, पावसाचं नावच नाही आज. या आंघोळ बिंघोळ करून झालेलो आहे तयार आणि बारक्याला चाललो आहे क्लासला सोडायला.
क्लास आहे त्याची. तर चला पहिले त्याला सोडून येऊ, त्याच्यानंतर मग बसू जरा आता कॉफी फी पिऊ एक मस्तवाली भारीवाली. आणि आंघोळ बघा किती वाजता केली मी. टाईम आहे आंघोळ करायचा. चावी विसरलो होतो गाडीची म्हणून आलोय घरात परत. तर चला पहिले बारकेला क्लासला सोडून येऊ, मग नंतर कॉफी फी पिऊ. दिवाबत्तीचा टाईम होईल तोपर्यंत लगेचच एक दोन तासात. त्याच्यानंतर मग बघू आपण सगळं आवरल्यानंतर बाहेर जाऊ मग. त्या तर आमच्या इथं कसं आहे माहिती आहे का, पाऊस नसेल तर मग धूल असते आणि पाऊस असल्यावर मग भरमसाठ चिखल असतो. आता आज एक नंबर वातावरण आहे, जसं आपल्याला आवडतं तसं वालं. हे बघा कसा भारीवाला एकदम नजारा आहे ना इथं. असं वाटतं कधी कधी का बाहेरच आलोय आपण. म्हणजे इकडचा वेदरच आमच्या इकडचा जाम भारीवाला आहे. खाडीची जमीन आहे ना ही. काय ना थोड्या दिवसात जाईल आता इथं पुढं कारशेड बनतंय मेट्रोचं, तर ही पण जागा घेतील आलू आलू. बघू आता. बघा तिकडं ना बाहेर अख्खी धूल असेल धूल. ह्यो रस्ता बंद केला विसरलो मी, आता गाडी फिरवायला लागेल मला परत आईला. तर आता तिकडून परत फिरलो कारण तो रस्ता आहे ना बनवायला घेतलाय, माती टाकायला घेतली. आता या पुढच्या रस्त्याने जाऊया. लोक घाणेरडी लोक बघा आमच्या इकडची कशी अख्खा गाव खराब केले. आता या पुढच्या रस्त्याने चाललो, ह्यो पण रस्ता चांगला आहे. चला आता गाड्या असतील पुढं, त्याला क्लासला सोडून मग आपण येऊ.
जिमला जातो ना.
गाईज आता आलोय मी गावात. ते बघा आमच्या अंगणामध्ये घराच्या इथे, आणि बघा वरती ऑफिस आपला. झालो होतो बघा कधी ना, आता वाजलेत बघा किती. आम्ही बसलेलो नाना आम्ही सगळे बोलत इथं मस्त आमच्या चौकामध्ये. आता झालेला आहे दिवाबत्तीचा टाइम, तर आता चाललो मी बत्ती करायला घरी. मग आपण जाऊया आपला रोजचा काम कॉफी प्यायला. येतो का रे? चल, तुला तर विचारणार नाही.
माझा टायमिंग नको.
तो गाईज आता ना मम्मीने मला पाठवले दुकानात, कारण मम्मी जात नाही ना दुकानात आता म्हणून. तर मला सांगितले बिस्किट बिस्किट काय काय आणायला. आणि ना मम्मी बोलते क छोले मसाला आण, म्हणजे आज छोलेची भाजी करायची घरात. तिला मी पहिलेच बोललो का मी जेवायला नाही बाबा, तुम्ही जेवा बोललो. मम्मीला बोललो का मी नाही जेवायला, तुम्ही जेवा, ते छोले बिले आपल्याला काही जमायचं नाही, तर आपण काहीतरी बघू लाईट लाईट बाहेर काहीतरी खाऊया. दाढी करायची आहे, त्या आबाई बाई बिझी आहे सध्या. आता तबरेच भाऊकडे जायला कंटाळा आला तेवढा लांब. आता बघू आता आपण हे सगळं घरी देऊया, मग जाऊ कॉफी प्यायला मॅकडॉनल्ड्सला. मॅकडीला जाऊ, मॅकडीला.
दुकानात येत नाही मी मोस्टली, आज आलोय जाम दिवसानंतर. इकडचा संध्याकाळचा व्ह्यू भारी एकदम मस्त बघा. तर आता ना दुकानातून सगळं दिलेलं आहे आणून. एक मिनिट थांबा. हां, सो गाईज आता सगळं दुकानातून दिलेलं आहे आणून आणि आता निघालेलो आहे मॅकडीला जायला कॉफी प्यायला. आणि हेल्मेट घेतलं आहे. चेकिंग असते ना, तो आपल्या त्या दिवशी तुम्हाला दाखवला मस मधला रस्ता जिथून मी गाडी काढलेली. तर सकाळी गेलो तर बघितला तर पाईपलाईनीचं काम चालू आहे ना, तो रस्ता आपला आता जे सी बीनी सगळं नष्ट केलेला आहे, उद्ध्वस्त केलेला आहे. आणि टोपी बघा आज अलग घातले. घरात जाम टोप्या आहेत, काली आहे, निली आहे, पण ती जो मी रोज घालतो ना ती वाली मला जाम आवडते. ही पण पोलोचीच आहे, ती वाली ओरिजिनल आहे पोलोची. ती मला टोपी जाम आवडते. पण आता मम्मीला बोललो की ती धुवू. कबाटात पण एक्स्ट्रा टोप्या ठेवलेल्या आहेत आणि मामा पण मला देत होत्या भारी भारी टोप्या, पण मी नाही घेतल्या. आता आपला काढूया घोडा. घोडा काढून आपण जाऊया आता मॅकडॉनल्ड्सला. निघो चलो गाईज. और गाइस ये है सूर्यास्त का नजारा हमारे कशेली पुला के वर्षी. एकदम भारी दिसतं ना कसा तांबूस तांबूस सूर्यास्त झालेला आहे, पण सूर्यास्ताच्या नंतरचा नजारा या कशा बिल्डिंग दिसत बघा ना, पाणी. चला आता जाऊ आपण मॅकडीला. इथं बघा कसं झालं गाईज. बाबा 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 बाबा. चला मोबाईल ठेवू आता, आपल्या घोड्याने उडी मारले खड्ड्यावशी. आपण एवढा रोज गाव फिरतो तर गाव फिरायला पेट्रोल पण लागतो ना. तर आता आलेलो आहे पेट्रोल भरायला पंपावरती. आणि गर्दी एवढी आहे, खतरनाक गर्दी आहे, खतरनाक. दाखवतो आता कधी आपला नंबर यायचा. इथं जाणार आपल्या आता वीस मिनटं. दादा भरूया पेट्रोल. आहे पेट्रोल पण कसा भरून ठेवतो, कधी पण कुठं पण निघायला लागतं आपल्याला, त्यासाठी. चला पेट्रोल भरून जाऊ मग याच रूटनी आपण मॅकडीला. तर बघा आता आलेलो आहे इथे, तर आता जाऊया आतमध्ये. चला तर बघा कसा पसरलाय गाईज.
बोल.
स्कूटीला बेड बनवलाय बाईनी, झोपतो वाटतं आज इकडंच येऊ.
त्याला बोललो तुम्हाला आता जमलं तर आता जावा.
गाईज मध्येच एक काम आठवलं का पैसे डिपॉझिट मारायचे होते, तर आता आलो पैसे डिपॉझिट मारायला, लक्षातच नाही फिरायच्या नादामध्ये. आम्ही आमच्या भावाबरोबर बसलेलो आहे.
लय दिवसांनी भेटलेला, चार महिन्यानंतर भेटलोय. माझा भाऊ, लाडका भाऊ. किती दिवसांनी भेटला रे?
आता बर्गर घेतले, पिझ्झा पफ घेतले, कॉफी घेतले, फ्राईज घेतले आणि बस.
आणि बघा आपल्या आज कालू पण आलेला आहे, मान्याबाई आलेला आहे, शिंगड्या आहे, बोरे आहे आणि आपला हा रोजचा मेंबर आहे.
त्या लोकांची चिकनची ऑर्डर येते, चिकनची ऑर्डर येते. आम्ही व्हेजवाले आता व्हेजची ऑर्डर केली.
अजून ना काही प्लॅन ना होते. आम्ही बघा मॅकडीच्या बाहेर कसं बसलेलो आहे, मस्त थंडी हवा खात, भारी एकदम. आता चॅम्पियन बघा आपली, काल वुमन्स वर्ल्ड कप जिंकले आपली भारताची टीम.
दोन हजार सत्तावीसचा पण आपलाच आहे.
तर ना आता आम्ही प्लॅन करतोय काहीतरी खायला जायचा, म्हणजे कसं घरी जेवायला नको, डायरेक्ट काहीतरी स्नॅक्स खाऊ आम्ही ठाण्या बिण्याला जाऊन. बघू आता कसा काय आहे. बसलोय सध्या आम्ही, गरम पण होते, हवा पण येते मधी मधी.
गोड पान नाही.
गोडच आहे, आपण दुसरा कुठला खातो, गोडच खातो आपण.
बघ क्रिकेट.
आई आम्हाला ना बसल्या बसल्या आठवला, यो जो माझा फोन आहे फोल्डिंगवाला, हे बघा फोल्ड केल्यावर बघा डिस्प्ले आता गेला, बंद केला ना, बंद केल्यावरती स्विच ऑफ होते. गाईज वर्ष झाला, हा आत्ता एक वर्ष जस्ट झालेलं आहे, म्हणजे वर्षभराच्या आधी त्याला मी खराब केलं, का स्विच ऑफ झाला. आता ओपन करतोय बघा, आता ओपन होईल. यो डिस्प्ले दादा वर्क करत नाही आता, का हे केला, फ्लिप केला, बंद झाला परत. आणि मम्मीने मला एवढ्या शिव्या घातल्यात ना, एवढा ओरडले ना मम्मी, लाखाचा फोन आहे आणि मी खराब केलं वर्षभराच्या आतमध्ये. आता आम्ही चाललो प्रभात गल्लीत ठाण्याला. आता बघू आपण तिथं फोन बनतो का नाही, रिपेअर होईल का नाही. जर रिपेअर होत असेल तर त्याला विचारू कसा काय आहे, काय रिस्क आहे का नाही, तर आपण करूया रिपेअर त्याला. बघा वाट लागले लाखाच्या फोनची, कारण त्याला वापरला पण नाही जास्त मी. हे बघ बाई बघा, हा ठोक ठोक बसवाल्याला. आता आम्ही चाललो प्रभात गल्लीत, तिकडे जाऊन बघू आपण काय बोलतो, काय सिच्युएशन आहे फोनची, कारण फोल्ड केल्या केल्या बंद होतोय तो. आणि तुम्हाला ना मम्मीची रिॲक्शन पण दाखवतो मी घरी गेल्यावरती फोनची, कसं ओरडते मला फोन खराब झालाय म्हणून. जाम बोलणं ऐकले मी, जाम बोलणं ऐकले मी या फोनसाठी, खराब झालाय म्हणून. आलो प्रभातच्या गल्लीत, चल आतमध्ये आहे, चल पार्किंग.
रिमोट आहे.
भाई कशी एकदम चकाकते बघ गल्ली.
विचार केला.
तर मयूरभाईच्या घरी ना ए सीचा रिमोट खराब झाले, तर तो पण आता घेतो आम्ही. एका तीरमध्ये दोन निशाणे मारले आम्ही.
तेरा सहारा मिल गया है जिंदगी. आहे का?
यो आपल्या मित्राचा दुकान आहे आणि भाई चेक करतोय आपला फोन.
खाटूश्याम.
आणि बघा खाटू श्याम.
तर गाईज मोबाईल दाखवलाय आम्ही, आपल्या ओळखीच्या ह्याच्यात पण दाखवला आणि एक अजून दुसऱ्याला पण दाखवला. ओव्हर म्हणजे एकदम ओव्हरच काहीतरी चार्जेस सांगतात. तर मी एक रील बघितली होती क एक मिनिट थांबा, गाडी बाजूला घेऊन दे, आपल्या बाईला गाडी काढायची. तर मी एक रील बघितली होती, मुंबईला कुठं कुर्ल्याला का कुठं मस्जिदला दुकान आहे, तर तो प्रॉपर म्हणजे याच्याच काम करतो, म्हणजे जो प्रॉब्लेम मला सांगितला होता दोन दुकानवाल्यांनी त्याचा. तर बघू आता एकदा तिकडं नेतो, तर तिकडं पण होतंय का बघूया. नाही झाला तर मग आपण असा ओपन करूनच वापरू, त्याला बंद करायला हे नाही. तर एक तिकडे सॉल्युशन नक्की भेटणार आपल्याला. आता बघू एखाद दिवस काढून जाऊया मुंबईला आपण आपल्या फोनसाठी. आणि मम्मीचा फोन येतोय, थांबा बघूया काय बोलते. आणि आता आम्ही चाललोय काहीतरी खायला. आता आम्ही आलोय काहीतरी खायला. बघा ही अख्खी खाऊ गल्ली आहे. बघू आता इथं काहीतरी खाऊया आपण. बघू चल इकडेच काहीतरी, काय व्हेज खायचं आपल्याला, काय नॉनव्हेज नाही खायचं, स्नॅक्स काहीतरी खाऊ चल, मेन कोर्स नको खायला. चल अलग अलग दुकानात काय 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 खात बसू. हे बघा बघू चला आता काय. तर गाईज हे बघा आता आलेलो आम्ही, आता सांगितलेले ऑर्डर दिले स्प्रिंग पोटॅटोची आणि नूडल्स वगैरेची. आणि बाईला कवर आवडला आपला कवर. भाई जिथे जाईल तिकडे कवरची बोलाबोली आपल्या, ज्याला त्याला आवडतो, फोटो फोटो बिटो काढून घेतो कवर. बघा आता आम्ही मागवलेला आहे पोटॅटोचा आणि ना शेजवान नूडल्स मागवले आम्ही, व्हेज,
या खायला
ऑनली व्हेज, ऑनली व्हेज.
आले तर पैसे पण द्या.
खायला या, आले तर पैसे भरून जावा. तर आता याच्यानंतर बघू अजून काय खायचं. पहिल्या बघू पोट भरला तर ठीक आहे, नाही भरला तर पावभाजी. बाईला सांगतोय पावभाजी खात नाही आहे,
हम्म.
त्याला बोललो चल मस्त पावभाजी घेऊ, वीस पंचवीस पाव खाऊ दोघं जण मिळून, ऐकत नाही.
पंचवीस तीस पाव खाऊ.
<laughs> वीस पंचवीस पाव खाऊ बोललो, ऐकत नाही.
जेवतच नाही दोन दिवस खा पिला.
तर आता आमचं आलेलं आहे जेवण. जेवण म्हणजे आजचं हे जेवण आहे आमचं. तर आता घेऊया खाऊन, त्याच्यानंतर थोड्या वेळाने बघू अजून काय खायचं आहे का नाही. याच्याने बघू पोट भरतंय का नाही, कारण मॅकडीत पण आम्ही मजबूत खाल्लेलं आहे काय काय.
आता आम्ही खाऊन आलोय परत बाहेर. हा, तर आता आम्ही दुसरं काहीतरी खायला चाललेलो आहे.
ठीक आहे, काय करू?
तर बघू आता बाई काय बोलतो, काय खायचं काय नाही ते. आई आता आम्ही फायनल केलाय पावभाजी खायचा. तलावपालीची फेमस पावभाजी.
रात्री पोटात गुडगुड गुडगुड.
गुडगुड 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 पोटात पावभाजी पावभाजी. ते आता आम्ही तलावपालीची पावभाजी. या बटरवाली पावभाजी खायला
यायचं असेल तर ये, नाही तर नको येऊ.
यायचं असेल तर या, नाहीतर नका येऊ. आम्ही मस्त मस्त एकदम बटरमध्ये लोड केलेले पाव घेतलेत, बसलोय खायला आम्ही.
नाही आलं तरी चालेल. हा,
तलावपाली बघा, ही तलावपाली इथं
तुम्ही तर कधी बघितली नसेल.
तुम्ही कधी बघितली नसेल, बघून पण काय करणार आहे, आमचं नशीब नाही तेवढं भारी. चला <laughs> तर काही नेक्स्ट स्टॉप कुठे आता?
मोमोज
मोमोज. चलो मोमोज.
जाम.
आता चाललो आम्ही मंदार भाईकडं मिलला मोमोज खायला. इकडं काय सगळीकडं आता तेच आहे. चलो अभि आ ना त्याने कडक आहे. मंदार भाईकडे चाललो आता आम्ही मोमोज खायला.
चावी घेतली
आपण बघा घोड्याजवळ थांबलोय, शौक आहे आपल्याला घोड्यांचा जाम.
काय? आपला जुना पार्टनर आहे.
एक राईड करायची का तलावपालीची?
तुला एक राईट सांगू का?
तर आता आलोय आपल्या मंदार भाऊकडे मोमोज खाण्यासाठी. चलो अभि मोमोज खाते. आज आपला फुडी डे, फुडी डे. हे माझी ऑर्डर आली, याची ऑर्डर येईल इथे. यो आईस्क्रीम खाणार आहे. वतना आता ना <laughs> धूम धूम. <laughs> तर आता ना आम्ही चाललेलो आहे गपचूप घरी.
अरे
सॉरी सॉरी. जाताना मम्मीचा येतोय फोन. गाईज वाजले साडे दहा. तर आता मी पण चाललोय घरी, भाई पण चालला घरी. आता आपण आम्ही दोघं उद्या भेटू आता परत. आता घरी जाऊन बघू जेवायला. जरासा जेवलो तो जेवल, पुलाव पाहिजे, पुलाव फक्त दुपारचा. दुपारी पुलाव होता तो भारी होता. जर पुलाव असेल तर जेवण, नाही तर भाकरी असेल तर जरासा थोडाफार खाईल, कारण अजून आमचा पोट भरला नाही आहे. पण मम्मीचा फोन यायला लागले म्हणून आता चाललोय.
पोट भरला तरी मन नाही भरणार.
पोट भरला तरी मन नाही भरत आमचा खाऊन, जबरदस्ती खाऊ आम्ही. आई हे बघा कसं हात सोडून गाडी चालवते.
काहीच फिरून बिरून झालंय ना, आता आलेलो आहे घरी. मम्मी आमची बाजूलाच बसलेली. तर मम्मीचा रिॲक्शन जरा सांगायचं होतं. मम्मी तू सांग जरा ब्लॉगमध्ये मला काय काय बोलले तू, मोबाईल वर्षभरात खराब झाले त्याच्यासाठी जरा सांग.
नाही नाही, मला नको बोलू. मग झाले दुसरं.
अजून काय
अजून काय?
त्या दिवशी काय काय बोललेली बोल जरा परत एकदा.
हा मग लाखाचे फोन घेतल्यात मी ठेवल्यात ती आहे का नाही त्याला काय कमाई नाही धमाई नाही, गाव फिरायचं आणि लाखाचे फोन घेतले त्याला आहे का नाही?
स्वतःच्या जीवावर घेतले, स्वतःच्या जीवावर.
घेतला तर काय झालं?
काय त्या दिवशी जाम म्हणजे जाम ओरडा खाल्लेला आहे मी. फोन आता मी दाखवलेला तिकडं, जाम खर्च सांगितलं त्यांनी. आता एकदा मुंबईला दाखवू.
किती सांगले?
तो मुंबईला आहे ना, तो त्याचा स्पेशलिस्ट आहे, तिकडं दाखवू. तो एकदम चांगला करून देईल, याचा काही गॅरंटी नाही सांगू शकत. हे मम्मी बघ.
किती सांगले नानी?
चला आता गाईज, मला ना अजून ब्लॉग एडिट करायचा आहे आणि करतो नंतर आराम. आणि ना रोज ना रोज झोपायला वाजतात किती माहिती आहे का, ब्लॉग एडिट करून थंबनेल एडिट करून तीन दोन ते तीन वाजता रोज झोपतो रात्री. त्याच्यामुळे सकाळी लेट उठतो, दोनच्या नंतरच झोपतो रोज, दोनच्या नंतरच. जरी लवकर आवरलं तरी झोप काय येत नाही, दोन वाजतातच. तर मग आजचा ब्लॉग करू इथेच एंड आपण. तर भेटूया उद्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, जय श्रीराम, गुड नाईट. या.